हा व्हिडिओ मुद्दाम पॉज केलाय. पुढचं दृश्य काळजाचा थरकाप उडवणार आहे. कोयता गँगचा म्होरक्या Avinash Dhanve याच्या हत्येचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. अविनाश या सव्वीस वर्षांच्या गुंडाचा इंदापूरमध्ये खून झाला. अविनाशचा ज्या पद्धतीनं खून करण्यात आला, अविनाश धनवेच्या हत्येचं ते सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आणि ती निर्घृण हत्याही त्या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून समोर आली. अविनाश धनवेची हत्या कशी झाली हीच आहे आजची क्राईम स्टोरी. नमस्कार, मी हर्षदा परब. आळंदीमध्ये राहणारा Avinash Dhanve इंदापूरच्या हॉटेल जगदंब इथं थांबला होता जेवण्यासाठी. सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे दृश्य दिसतंय त्यानुसार अविनाश बरोबर त्याच्या टेबलवर दोन जण आणखीन होते. एकतर अविनाशच्या शेजारीच बसला होता. अविनाश फोनवर बोलत असताना काही जण गाडीतून हॉटेल बाहेर आले. त्यापैकी दोघे जण हॉटेलात चालत आले. एकाच्या हातात असलेल्या प्लास्टिकच्या पिशवीतून त्याने पिस्तूल काढली. त्यानंतर त्याने पॉइंट ब्लँक वरून धनवेच्या डोक्यात गोळी मारली. त्यानंतर मारेकऱ्यांची बंदूक लॉक झाली, पण दुसऱ्या मारेकऱ्याने तोवर गोळ्या झाडायला सुरुवात केली. तोवर गाडीतून आलेले इतर मारेकरी हे हॉटेल बाहेर थांबले होते. गोळ्यांचा आवाज ऐकल्यावर ते चार ते पाच जण हॉटेलात आले आणि त्यांनी अविनाशवर थेट कोयत्यानं वार केले. डोक्यावर, शरीरावर, वाटेल तिथे अविनाशवर ते वार करत राहिले. त्यानंतर त्यातले काही जण पळून गेले, पण पुन्हा एकदा बंदुकीनं गोळ्या मारणारा एक तरुण मागे आला आणि त्याने पुन्हा एकदा अविनाशवर गोळ्या झाडल्या. शनिवारी सोळा मार्चला संध्याकाळी आठ वाजता ही गोळीबाराची घटना घडली. Avinash Dhanve जगदंब हॉटेलमध्ये जेवणासाठी बसला असताना मारेकरी गाडीतून उतरले आणि त्यांनी अविनाश धनवेवर हल्ला केला. सहा ते सात हल्लेखोरांनी हा हल्ला केलाय. हल्लेखोर कोण याचा पत्ता अद्याप लागलेला नाही, मात्र पूर्ववैमनस्यातून हा हल्ला झाल्याचं, हा खून झाल्याचं सांगण्यात येत आहे. पंधरा वर्षांपासून अविनाश गुन्हेगारी जगतात असल्याची माहिती समोर आहे. Avinash Dhanve हा कोयता गँगचा म्होरक्या असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. अविनाशवर आळंदीमध्ये दोन आणि दिघीमध्ये पाच गुन्हे दाखल आहेत. यातले दोन ते तीन गुन्हे हे अत्यंत गंभीर आहेत. येरवडा कारागृहात जेव्हा अविनाश होता तिथल्या काही कैद्यांबरोबर त्यांनी हाणामारीही केली होती. मोक्काखाली अविनाशला अटक झालीही होती. जामिनावर सात फेब्रुवारीला तो बाहेर आला होता आणि त्यातच आता त्याचा खून झालाय. अविनाशवर ज्यांनी हल्ला केला ते सर्व रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. सर्व गुन्हेगार आळंदी नजीक असलेल्या चारोली परिसरातील आहेत. पोलीस या घटनेबद्दल अधिक माहिती मिळवत आहेत. अविनाश धनवेच्या हत्येचे जे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय त्यात अविनाश धनवेची हत्या झाल्यानंतर त्या हॉटेलातून एक लहान मुलगा आणि त्याची आई भेदरलेल्या अवस्थेत हॉटेलातून बाहेर पळतात. त्यानंतर पुन्हा ते घाबरून हॉटेलात येतात आणि पुन्हा हॉटेलात बाहेर जातात. घाबरलेले होते ते दोघे जण. हे सांगण्याचं कारण म्हणजे ज्या हॉटेलात अविनाश धनवेचा निर्घृण खून झाला त्यावेळी तिथं सामान्य नागरिक सुद्धा होते आणि ते भेदरलेले होते. ती निर्घृण हत्या बघून त्या मुलाचं नेमकं काय झालं असेल याची कल्पना सुद्धा करवत नाही. तिथली भयानक स्थिती काय असेल या विचारानं जसा अंगावर शहारा येतो तसा शहारा येतो ते म्हणजे पुण्यात काय चाललंय या विचारानं.
पुण्यात मागच्या काही महिन्यात असे एकामागोमाग एक खून सुरूच आहेत, ज्याने संपूर्ण पुणे जिल्हा हादरलाय आणि आता गुंड Avinash धनवेची हत्या सुद्धा पुणे हादरवणारीच आहे. या घटनेची सर्व माहिती श्रीकृष्ण पांचाळ आणि वसंत मोरे यांनी Mumbai तकसाठी मिळवली आहे. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अशाच क्राईमच्या घटना मी क्राईम स्टोरी या सदरातनं तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तुम्हाला कोणत्या क्राईम स्टोरीबद्दल जाणून घ्यायचंय हे या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.